नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमाने जो प्लॅन केलेला असतो आणि तो अगदी सक्सेस झालेला असतो, कारण अभि हा अर्थाला घेऊन तिच्यावर प्रेम करत असतो की तिला म्हणत असतो की खरंच बाळा मी चुकलो, मला माफ कर आणि आता मी आलो आता मी आलो म्हणून खूप रडत असतो आणि अर्थाला जवळ घेऊन तो गोड पापासुद्धा घेत असतो. तेव्हा आनंद चोरून हे सर्व पाहत असतो. आनंदला सुद्धा हे सर्व पाहून खूप आनंद होतो, कारण आज चक्क अभिने सुद्धा अर्थाला स्वीकारलेले असते आणि तिला बापाचे प्रेम दिलेले असते. अर्था सुद्धा खूप छान अभिकडे पाहत असते, तर अभि रडतच तिला सॉरी म्हणत असतो. अभिला त्याची चूक समजली हे पाहून तर आनंदला खूप आनंद होतो आणि घाईने तो खाली सर्वांनाही सांगण्यासाठी येतो. तर अभिला त्याच्या चुकीचा खूप पश्चाताप होत असतो. तर Akshay, Rama, जान्हवी आनंद बाहेर येण्याची वाटच पाहत असतात. तेवढ्यात आनंद येतो आणि खुशून म्हणतो की रमाचा प्लॅन वर्क झाला. अभि आता अर्थाच्या रूममध्ये गेला आणि त्याने तिला जवळ सुद्धा घेतले आणि अर्थाला कवटाळून तो ढसाढसा रडत होता आणि तो तिला सॉरी सुद्धा म्हणाला यार. ते ऐकून तर Akshay, Rama, जान्हवी यांना खूपच आनंद होतो. आनंद Akshay ला म्हणतो की Akshay, रमाचा प्लॅन वर्क झाला बरं का. तर Akshay सुद्धा खुश होऊन रमाकडे पाहू लागतो. जान्हवी आणि आनंद एकमेकांना डन करतात. तर Akshay रमाकडे पाहून हसतो आणि परत खाली पाहतो. तेव्हा Rama सुद्धा Akshay कडे पाहून हसते. तेव्हा Akshay परत रमाकडे त्याची नजर जाते. त्यानंतर अभि हा सर्व रूममधील दारूच्या बॉटल घेतो आणि एका डब्यामध्ये त्या भरतो, परंतु एका बॉटलमध्ये थोडीशी दारू असते. तो त्या बॉटलकडे पाहत विचार करतो की ही दारू घेऊ की फेकून देऊ, परंतु ती दोन घोट दारू वायाला जायला नको म्हणून तो प्यायला लागतो. आणि तेवढ्यात जान्हवीने जो आरतीचा आवाज काढलेला असतो की अभि, तर ती लगेच पुन्हा अभिला ऐकू येतो. तेव्हा अभि तर लगेच ती बॉटल त्या डब्यामध्ये ठेवून देतो आणि नको नको असे म्हणत असतो. Akshay हे सर्व चोरून दरवाजामागे पाहत असतो. तर अभि म्हणत असतो की हो, मी दारू सोडली आजपासून. म्हणजे अभिमध्ये पूर्णपणे बदल झालेला असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळ होते, सर्वजण नाश्ता करत असतात. Rama त्यांना चहा देत असते आणि तेवढ्यात आजी विचारते की काय अभिषेक कुठे आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की अगं आई तू मस्करी करतेस का, तो अभि आहे, Akshay नाही उठण्यासाठी. बछड्या अगदी माझ्यावर गेला. तर Akshay रागाने शशिकांतकडे पाहत असतो. शशिकांत म्हणतो की तो रात्री फुल पीत पिलेला असतो आणि तो पार दुपारी उठतो. आणि तेवढ्यात अभि हा काकासाठी पूजेची फुले घेऊन येतो आणि तो म्हणतो की बाबा हे घ्या तुमच्या पूजेची फुले. तर सर्वजण आश्चर्याने अभिकडे पाहू लागतात. रमाला तर खूपच आनंद होत असतो आणि Akshay सुद्धा रमाकडेच पाहत असतो. काका अभिला विचारतात की काय रे तू आज चक्क पूजेची फुले घेऊन आलात. तेव्हा अभि म्हणतो की हो, जरा मी विचार केला की स्वतःची पद्धती वागणं हे जरा बदलायचे, त्यामुळे आजपासून सकाळी पूजेसाठी फुले मी मीच तुम्हाला देत जाईल. Rama तर अगदी टवकारून Akshay कडे पाहत असते. आनंदला सुद्धा खुणावून अभिला दाखवते. तर आनंद तिला लगेच डन करतो आणि रमाच्या हातात काही जिलेबी फाफडाचे तो पॉकेट देतो आणि रमाला म्हणतो की हे घे. Rama तर अगदी खुश होऊन घेते. तर आनंद म्हणतो की काय अभ्या, तू जिलेबी घेऊन आला आणि कित्येक दिवस झाले की मी खरंच गोड खाल्लेले नाही. तर आनंदला सुद्धा खूप आनंद होतो. तेव्हा Rama तर अगदी खुश होऊन Akshay कडे पाहत असते आणि Akshay तर आश्चर्याने रमाकडेच पाहत असतो. तेव्हा सीमा ही अभिला विचारते काय रे, सकाळी सकाळी तू कुठे गेला होता? तेव्हा अभि म्हणतो की मी मॉर्निंग वॉकला गेलो होतो. मॉर्निंग वॉकला जॉगला नाही असे म्हणतो. तर सर्वांना गोड हसू येते. Akshay म्हणतो की नाईस नाईस, अरे बस आमच्याबरोबर नाश्ता कर. तेव्हा अभि म्हणतो की अगोदर मी फ्रेश होऊन येतो आणि लगेच तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा. आणि जी त्याने जिलेबी आणलेली असते तर तो त्याच्यासाठी ठेवण्या ठेवायला सांगतो आणि तो रूममध्ये जातो. तर आजी म्हणते की चक्क आज अभिषेकमध्ये इतका बदल. तेव्हा Akshay असा एकटक रमाकडे खुश होऊन बघत असतो. त्यानंतर Rama ही आर्थाला घेऊन खाली येते. Akshay आजी तेथेच बसलेले असतात आणि Rama ही आर्थाबरोबर मस्त गप्पा करत असते. तर Akshay उठतो, रमाजवळ येतो आणि तिला thank you बोलतो. Rama विचारते की कशाबद्दल, तर आजी सुद्धा म्हणते की अरे Akshay, तू रमाचे कशाबद्दल आभार मानतोस? तेव्हा Akshay म्हणतो की आजी अगं आभ्याला दारूच्या व्यसनातून बाहेर काढण्यासाठी तीच मदत करते आणि तिनेच काही गोष्टी सुचवल्या केल्यात सुद्धा. तू सकाळी अभिकडे पाहिले नाही का? अभिमध्ये किती बदल झालेला आहे. मॉर्निंग वॉकवर जाऊन आला, येताना फू पूजेसाठी फुले सुद्धा घेऊन आलात. तेव्हा आजी म्हणते की त्यात हिने काय दिवे लावले मग? तेव्हा Akshay म्हणतो की अगं काल हिने काय केले तुला माहिती आहे का? तेवढ्यात अभि हा तयार होऊन येतो आणि Akshay हा बोलण्याचे थांबतो. अभि म्हणत असतो की चला नाश्त्यासाठी जिलेबी फाफडा द्या, जिलेबी फाफडा जिलेबी फाफडा असे म्हणत असतो. आजी म्हणते की हो तिला सांग. तर Rama म्हणते की हो तुमच्यासाठी मी ठेवलेला आहे. Akshay विचारतो की काय रे अभया, कसे वाटते आता? तर अभि म्हणतो की छान, एकदम मोकळे, फ्रेश, हलकं. आणि परत तो थोडासा शांत होतो आणि नाही इतके नाही अजून. आणि प्लीज मला तुम्हाला काहीतरी सांगायचे. गेल्या काही महिन्यामध्ये माझ्यामुळे खरंच तुम्हाला खूप त्रास झाला, पण आता मी स्वतःला सुधारायचे ठरवले. मला खरंच स्वतःला बदलायचे आणि मला आता वाटते, पण मी पूर्णपणे ठरवले की मला अर्थाची आता पूर्णपणे जबाबदारी स्वतः स्वीकारायची. आणि रमाला विचारतो की प्लीज मी अर्थाला जरा घेऊ शकतो का? रमाला इतका आनंद होतो आणि ती अर्थाकडे बघून इतकी छान हसते. तर अर्थासुद्धा आपली रमाकडे बघून खूपच गोड हसते. Akshay आणि आजीला तर खूपच आनंद होत असतो, कारण चक्क अभिमध्ये खूप बदल झालेला असतो. तेव्हा Rama अभिकडे अर्थाला देते आणि अभिदादा घ्या ना, तुमचीच मुलगी आहे, तुम्ही असे का विचारतात घेण्यासाठी? आणि खुश होऊन ती अर्थाला अभिकडे देते. तेव्हा अभि अर्थाबरोबर खूप छान गप्पा करत असतो आणि आता तुझा बाबा परत आला असे म्हणतो. तेव्हा अभिच्यामधील तो सर्व बदल पाहून Akshay आणि आजी यांना तर आनंद होतो. तर Akshay आजीजवळ बसतो, आजीला म्हणतो की हा बदल हिने म्हणजे रमाने केला. तेव्हा आजी Akshay चा हात धरते आणि अभिला विचारते की अरे अभि, असा इतका बदल तुझ्यात अचानक? तेव्हा अभि म्हणतो की हो आजी, खरंच मला माझ्या चुकांची जाणीव झाली आणि आता मी ठरवले की मला तसे नाही होऊन द्यायचे, स्वतःला सुधरायचे. आजी मला खरंच जाणीव झाली की मी किती चुकीचा वागत होतो ते. तेवढ्यात रेवाही तयार होऊन घरामध्ये यायला निघते आणि अभिचे हे सर्व बोलणे ती ऐकते. मी ठरवलेले आहे की आता त्या चुका पुन्हा पुन्हा मला करायच्या नाही, मी आता पूर्णपणे स्वतःला बदलायचे ठरवले. हे ऐकून तर रेवाला धक्काच बसतो आणि तो सर्वांना म्हणतो की तुमच्या सर्वांसमोर मी आरतीची आज शपथ घेतो, मी नक्की बदलेन. आरतीला जी मी शपथ दिली होती ती मी कधीही मोडणार नाही. आरतीच्या आठवणीत जसा अभि होता तसा मी यापुढे बनून राहील. तेव्हा अभि आरत्याबरोबर गप्पा करत असतो आणि Rama त्याला ते जिलेबी फाफडा त्या म्हणजे ताटामध्ये देते. रेवा हे सर्व पाहून तर तिला धक्काच बसतो आणि ती विचार करते की हा आता कुठला प्रयोग आहे. नाही, अभिने जर दारू सोडली तर तो नक्की चांगला वागायला लागेल आणि तो लॉजिकल विचार करायला सुद्धा लागेल. जे मला होऊन द्यायचे नाही, नाहीतर मला या घरातून बाहेर जावे लागेल, पण नाही, असे तर मी कधी होऊन देणार नाही. मला काहीतरी यासाठी करावेच लागेल, शांत बसून चालणार नाही असं जेव्हा विचार करत असते तर रमाचे लक्ष ही रेवाकडे जाते आणि Rama रेवाजवळ येते. Rama म्हणते की बघितलेस का रेवा, आणि काय ग काय झालंय, तुझे तोंड इतके का पडलेस? काय अभिदादांना बघून कसे वाटते, छान वाटते ना? हे बघ रेवा, ही माझे घर आहे आणि या घरातील सर्व माणसे माझे आहेत, तेव्हा मी सर्वांना एकत्र आणीनच, तू कितीही कटकारस्थानी केली तरी चालतील. आणि एक दिवस असा येईल की अख्खे मुकादम कुटुंब तुझ्या विरोधात असेल, तुझे सत्य सर्वांसमोर येईल, तेव्हा तू काय करणार आहेस याचा विचार कर आणि हे माझे चॅलेंज आहे असे समज. तेव्हा रेवा लगेच हसून म्हणते की ऑल the best. तेव्हा सुद्धा Rama ही मोठ्या स्टाईलमध्ये आपली एक विणी मागे टाकते आणि रेवा समोरून स्टाईलमध्ये येते. त्यानंतर इकडे शशिकांत आणि आजी रूममध्ये असतात. तर शशिकांतला खूप राग येत असतो. तो म्हणत असतो की आई खरंच आपली खूप मोठी चूक झाली, कारण त्या Rama आपल्या घरात नोकर म्हणून आली आणि तिचा इतका मोठा डाव होता हे आपल्या लक्षात आले नाही, आपण ते ओळखायला हवे होते, चुकले आपले, खरंच चुकले. तेव्हा आजी म्हणते की शशिकांत अरे शांत हो. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई कसा शांत हो, कारण त्या रमाचा डाव हळूहळू माझ्या लक्षात आला. हळूहळू त्या घरात स्वतःचे पंख पसरते आणि त्या Akshay ला सुद्धा ती स्वतःच्या पंखाखाली घेते. Akshay तर पहिल्यापासून मूर्खच होता आणि मला असे वाटले होते की ॲक्सिडेंट झाल्यानंतर सुद्धा तो बदलेन आणि सुधारेन, पण नाही, तसे झाले नाही. आणि Akshay ला तिच्याबद्दलच्या ज्या गोष्टी पटणे हे आपल्यासाठी घातक आहे. आजी म्हणते की अरे शशिकांत मला सुद्धा ते दिसते आणि मी सुद्धा तोच विचार करते की हे सर्व थांबवता कसे येईल. शशिकांत म्हणतो की आई जे काही करायचे आपल्याला ते लवकरच करावे लागते, कारण शशी Akshay ला जे काही परत जर लवकर आठवले आणि परत ते आपल्या अंगाशी येईल. मला तर असे वाटतं की सारखे की त्या rama ला गायब करून टाकावे. तर आजी म्हणते की हो कर तू गायब आणि स्वतःच्या पाय पायावर धोंडा मारून घे आणि जेलमध्ये जाऊन बस, मग मी आहे तुला सोडवण्यासाठी आणि त्या रमाचे पाय धरण्यासाठी. तर शशिकांत म्हणतो की आई मग सांग की मी काय करू ते. तेव्हा आजी म्हणते की आपल्याकडे एक पर्याय आहे. तर शशिकांत विचारतो की कुठला? तर आजी म्हणते की Akshay चे लग्न. तर शशिकांत म्हणतो की आई काय बोलतेस तू हे सर्व, अगं आपण जर त्याचे लग्न रेवाशी लावून दिले तर आपणच त्यामध्ये लटकू, त्याचे लग्न ऑलरेडी रमाशी झालेले आहे आणि पुरावे सुद्धा आहेत. आजी म्हणते की समजा Akshay आणि रमाचा डिव्होर्स झाला तर? तेव्हा शशिकांतला आजीचा हे प्लॅन पटतो, तर हे डन आहे असे म्हणतो. तर आजी म्हणते ते कसे जुळवायचे ते मात्र तू बघ. शशिकांत म्हणतो की ते कसे करायचे ते मी पाहतो, तू अजिबात काळजी करू नकोस. त्या रमाला असे मी कात्रीत पकडतो, सुपारीसारखे कातरतो. तेव्हा लगेच बाहेरून मयूर ही आजीला जोरजोराने आवाज देऊ लागते. आजी म्हणते की या घरामध्ये एकही व्यवस्थित नाही, चल बघूयात की काय झाले ते. तेव्हा आजी आणि शशिकांत बाहेर येतात. तेव्हा बाहेर Aadya आलेली असते आणि Aadya ही खूप रडत असते. तर काका घरातील सर्वजण तेथेच असतात. काका हे आद्याला जवळ घेऊन विचारत असतात की काय झाले. Akshay सुद्धा विचारतो की Aadya काय झाले, का रडतेस? तेव्हा Aadya म्हणते की अरे ब्रो, मला माझा नवरा अजिबात आवडत नाही आणि आता असे वाटते की खरंच उगाच मी त्याच्याशी लग्न केले ते. तेव्हा आजी धावतच येते आणि Aadya तू इथे अचानक कशी काय असे विचारते. तेव्हा Aadya रडतच म्हणते की आजी मला तिकडे नाही जायचे, खूप बोरिंग अशी लाईफ आहे. आजी म्हणते की आता काय मूर्खासारखे तू बडबडते, कळते का तुला? तेव्हा सीमा म्हणते की आई एक मिनिट तुम्ही शांत राहा आणि आद्याला विचारते की अगं बाळा काय झाले व्यवस्थित तू सांगशील का? तेव्हा Aadya म्हणते की मोठी आई तिकडे खूप बोरिंग आहे आणि त्याला फक्त काम काम कामच करायचे असते, बायकोकडे त्याच्या अजिबात लक्षच नाही. तेव्हा जान्हवी आनंदकडे बघत म्हणते की अगं Aadya सर्व पुरुष असेच असतात आणि त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. तेव्हा शशिकांत हसून आनंदला म्हणतो की अरे आनंद, तुझी बायको तुझ्या चित्रांपेक्षा सुद्धा भयानक आहे रे. तेव्हा जान्हवीला मात्र आ शशिकांतचा खूप राग येतो, ती रागाने त्याच्याकडे पाहत असते. तर Aadya म्हणत असते की मला तिकडे नाही जायचे आणि मी इथेच राहणार, मला डिव्होर्स हवा. तेव्हा सर्वजण आद्याला म्हणतात की अगं Aadya काय बोलतेस तू? तेव्हा आजी म्हणते की काही नाही, लग्न म्हणजे तिला अगदी पोरखेळ वाटतो, मूर्ख मुलगी. आणि रमाकांतला म्हणते की अरे तू गप्प का बसला, समजाव तिला व्यवस्थित. तेव्हा जान्हवी म्हणते की आई आजी तुम्ही शांत व्हा आणि आद्याला विचारते की Aadya नेमकं काय झाले ते व्यवस्थित सांगशील का मला? म्हणजे तुला सासरी परत का जायचे नाही, अनय तुला मारतो की काय? तेव्हा Aadya म्हणते की नाही. तर आनंद विचारतो की मग अनयचे बाहेर कुठे अफेअर वगैरे आहे का? तेव्हा Aadya ते सुद्धा नाही म्हणते. तर सीमा म्हणते की अगं मग झाले तरी काय ते व्यवस्थित सांग. तर आजी म्हणते की हो Aadya जे काही झाले ते सांग आणि आद्याला इतके आपण लाडावून ठेवले त्याचे हे परिणाम आहेत असे सर्वांना ओरडून सांगते. तेव्हा Akshay म्हणतो की आजी जरा तिचे ऐकून घे, तू शांत हो.
तेव्हा आजी म्हणते की किती उद्धान उद्धट आहे ही आणि हिच्याच काहीतरी डिमांड्स असतील. तेव्हा Aadya रडत म्हणते की आजी काय गं, तुला सुद्धा माझी चूक वाटते का? तर आजी म्हणते की हो. आजी म्हणते की अगं Aadya, संसार करणे इतके सोपे नाही, म्हणजे लग्न केलेस आणि आता मैदान सोडून पळून आलीस, बिंडोक जा परत आपल्या घरी. तर Aadya म्हणते की आजी अगं तूच मला म्हटली होती की जा, श्रीमंत मुलगा आहे आणि लग्न लावून the less. तर आजी म्हणते की अगं मी तुला विचार करण्यासाठी वेळ तर दिलाच होता, पण Aadya तुलाच घाई होती, नाही आपलेच नाणं खोटं. तेव्हा Aadya म्हणते की ठीक आहे जाते मी, म्हणून ती जायला निघते. तेव्हा काका म्हणतात की Aadya इथे बस प्लीज, ऐकून घे. तेव्हा Aadya परत खाली बसते. तेव्हा आजी लगेच आद्याला म्हणते की हे तुला वाटले म्हणून तू स्वतः निवडले होते आणि आता तुला असे वाटेल की तू घरी आल्यानंतर बोकाड पर पसरवशील आणि आम्ही पायगड्या घालून तुझ्यासाठी हजर आहोत असे वाटेल, परंतु तसे काही होणार नाही, समजले का? तर लगेच Aadya म्हणते की अगं आजी, आजी तू इतकी बायस कशी असू शकते असे मला कधीच वाटले नव्हते. तेव्हा काका आद्यावर ओरडतात की अगं ती तुझ्यापेक्षा मोठी आहे आणि तू काय बोलतेस हे सर्व. तेव्हा Aadya म्हणते की अहो बाबा बघा आजी कसे बोलते, म्हणजे मयुरीताई या घरात राहू शकते, येऊ शकते, कारण तिने गरीब मुलाबरोबर लग्न केले म्हणून. तेव्हा मयुरीला तर खूप राग येतो, परंतु Akshay तिला खुणावून शांत राहायला सांगतो. तेव्हा Aadya परत म्हणते की कारण मी नाही, मी आपल्या टेटसच्या मुलाबरोबर लग्न केले, कारण का वाईट नाही असू शकत का, कारण तो आपल्या टेटसचा आहे म्हणून. तेव्हा मयुरीला खूप राग येतो. मयुरी म्हणते की Aadya तू माझ्यावर ढकलू नकोस, इथे येऊन मी परत कुणाची बोलणी खाल्ली हे माझे मला माहिती आहे, त्यामुळे तू प्लीज माझ्याकडे बोट दाखवू नकोस. तेव्हा सीमा म्हणते की मयू जरा शांत हो. तेव्हा सीमा रमाला म्हणते की तू आद्याला घेऊन रूममध्ये जा, आपण तिच्याशी नंतर बोलूयात. तेव्हा Rama हो म्हणते. तर Aadya म्हणते की त्याची वेळ नाही येणार, मला कळले की तुम्हाला सर्वांना मी येथे नकोय, मीच जाते इथून म्हणून Aadya लगेच बाहेर निघून जाते. तेव्हा Rama सुद्धा आद्यामागे धावतच जाते. तेव्हा आजी विचार करते की ज्याला डिव्होर्स घ्यायला हवा तो घेत नाही आणि नको त्या लोकांना हा डिव्होर्स पाहिजे. तर Akshay आजीकडे बघत असतो. तेव्हा Akshay इतक्या रागाने आजीकडे बघत असतो. त्यानंतर Rama धावतच आद्याचा हात धरते आणि जरा ऐकून घे. तेव्हा Aadya म्हणते की वहिनी नको प्लीज मला जाऊन दे, कुणालाच माझी गरज नाही, कुणाला माझी काही पडलेली नाही, जातेच मी. तेव्हा Rama म्हणते की Aadya तसे नाही, तू शांत हो, आपण बोलूयात घरच्यांशी, तू चल आतमध्ये ठीक. तेव्हा Aadya म्हणते की प्लीज वहिनी तू यामध्ये पडू नकोस, एकतर तुझ्या लाईफमध्ये इतके सर्व प्रॉब्लेम सुरू आहेत, त्यामुळे माझ्या प्रॉब्लेम्समुळे मी तुला आणखीन अडचणीत नाही टाकू शकत. हे बघ मी माझे हँडल करेन, नाहीतर वाटेल ते करेन. पुढे काही झाले आणि कितीही अडचण आली तरी मी या घरात परत नाही येणार. मला असे वाटले होते की माझी माणसं आहेत, माझ्या घरचे आहेत, पण हे बघ मीच मूर्ख ठरले. तर Rama म्हणते की हो झाले का तुझे बोलून, आता मी सुद्धा थोडेसे बोलू का? तेव्हा Aadya म्हणते की हो बोल. तेव्हा Rama म्हणते की हे बघ Aadya शांत हो आणि घरामध्ये चल, आपण काहीतरी करूयात, चल अगोदर आतमध्ये चल म्हणून Rama तिच्या हाताला धरते आणि आग्रह करत असते की घरात येण्यासाठी. तर Aadya म्हणते की नको, मला जाऊन दे, तू बघितलेस ना आजी कशी बोलले ते, मला ते नाही आवडले. Aadya जायला निघते तर Rama तिचा हात धरते आणि ऐकून घे Aadya प्लीज, अगं तुला आई आजी असं बोलल्या म्हणून घरातील बाकीच्यांना तसेच वाटते, तसे नाही. तेव्हा Aadya म्हणते की हो का, आणि तू बघितलेस का कोणी आजीला विरोध केला का, कोणी काही तिच्या विरुद्ध बोलले नाही. तेव्हा Rama म्हणते की हे बघ, मला तुझी चिडचिड कळते, पण मागाशी जर कोणी काही बोलले असते तर घरामध्ये वाद झाला असता आणि हा विषय आपल्याला शांतपणाने सोडवावा लागेल, त्यामुळे तू सुद्धा जरा समजून घे. आत्ता चिडचिड करून आणि डोक्यात राग घालून काही होणार नाही, शांत हो आणि आतमध्ये चल. तू हवे तर माझ्यावर विश्वास ठेव आणि यांच्यावर सुद्धा तू विश्वास ठेवून त्यांच्याशी बोल, हे तुझ्याशी व्यवस्थित बोलतील, अगदी न रागवता आणि न चिडता सुद्धा, नक्की काहीतरी यातून मार्ग निघेल. तेव्हा आद्याला रमाचे म्हणणे पडते आणि Rama आद्याकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay हा आद्याशी चिडून बोलत असतो तर Rama येते आणि Rama म्हणते की Akshay सर तुम्ही प्लीज आद्यावर चिडू नका. तर Akshay चिडूनच रमाला म्हणतो की हा आमचा फॅमिली प्रश्न आहे, तू यामध्ये पडू नकोस, त्या मॅटरमध्ये तू पडू नकोस, तुझा काही अधिकार नाही. आणि रेवा सुद्धा तिथेच असते. Akshay सर्वांसमोर रमाला म्हणतो की जा तू तुझी काम कर. तेव्हा रमाला खूप वाईट वाटते आणि Rama सीमाच्या रूममध्ये येते आणि सीमाला म्हणते की Aadya येथे आली आहे खरी, पण येथील लोक तिची नाही असे सुद्धा मला वाटते. तेव्हा Rama खूप रडत असते आणि Akshay हे सर्व दरवाजातून ऐकतो आणि Rama खरंच किती बरोबर बोललीस, म्हणजे तू इतकी मच्युअर आहे यावर विश्वासच बसत नाही. तेव्हा अक्षयला हळूहळू स्वतःची आणि रमाच्या प्रेमाची जाणीव होत असते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.